मूळव्याधाच्या माणसानं जर मी मिरची खाणारच म्हटलं तर त्याला सोन्याचं औषध दिलं तरी तो बरा होणार नाहीये. आणि म्हणून ayurveda पथ्य सांगतो. तर ही पथ्य जर तुम्ही पाळली तर तुम्ही पूर्ण बरे होऊ शकता.
सर, थायरॉइड म्हणजे काय?
थायरॉइड ही ग्लँड आहे आणि ती शरीराच्या सगळ्या गोष्टींना मॅनेज करते, अथपासून इतीपर्यंत प्रत्येक गोष्ट.
आणि तो बरा होतो का?
70% पेशंट थायरॉइडचे बरे होतात हायपोचे, 95% पेशंट बरे होतात हायपर थायरॉइडचे, जर तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतलीत, व्यवस्थित घेतलीत, चांगल्या डॉक्टरकडे घेतलीत तर.
पण तो कायमचा बरा का नाही होत?
कारण काही गोष्टी, अगदी सर्दी सुद्धा एखाद्या माणसाची पूर्ण बरी होऊ शकत नाही. त्यामुळं नाही वैद्य प्राणेश्वर हा डॉक्टर हा प्रयत्नांचा परमेश्वर आहे, रिझल्ट त्याच्या हातात आहे.
आता थायरॉइड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो, मग मिठात आयोडीन घेतल्यावर थायरॉइड बरा का नाही होत?
कारण त्याच्यामध्ये बाकीच्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच इन्क्लुडेड आहेत, जसं की आपलं खाणं पिणं वागणं राहणं, ह्या सगळ्या गोष्टींचा पण त्याच्यामध्ये इम्पॅक्ट येत असतो. उलट काही केसेसमध्ये असं होतं की
मासिक पाळीमध्ये जो बिघाड होतो तो थायरॉइडमुळे कसा होतो?
थायरॉइड ही ग्लँड ही मास्टर ग्लँड आहे, ती प्रत्येक गोष्टीला पुढच्या शरीरातल्या मॅनेज करत असते. ज्याच्यामध्ये
आता तुम्ही थायरॉइड स्पेशलायझेशन का घेतलं?
कारण आज ती काळाची गरज आहे आणि मला त्याच्यामध्ये मास्टरी मिळाली, मला त्याच्यामध्ये की सापडली, त्यामुळे आपण त्याला दुरुस्त करायला जास्त आनंद वाटतो.
परदेशात दारू ही औषध म्हणून घेतली जाते, मग भारतात थायरॉइड दारू घेतल्यावर बरा का नाही होत?
औषध म्हणून घेतलं तर होईल ना बरं, पण थायरॉइड होत नाही. पण औषध म्हणून घेतल्यानंतर आजाराला उपयोगी पडणार आहे ते, नाही असं नाहीये. इंद्रानं खूप जास्त अमृत पिलं, त्याला ते चढलं, त्याच्यासाठी उतारा म्हणून जे औषध तयार केलं ती दारू आहे
थायरॉइड सगळ्यात जास्त प्रमाण पुरुषामध्ये का स्त्रियामध्ये?
स्त्रियांमध्ये.
स्त्रियामध्येच काय?
कारण एक्स आणि वाय क्रोमोझोम जे आहे त्यातला एक्स हा कॅरी करतो पुढे, वाय करत नाही.
थायरॉइडमुळे केस गळतात का?
थायरॉइडमुळे शरीरामध्ये मिळणारे जे न्यूट्रिशन्स आहेत ते कमी पडायला लागतात, त्याचा परिणाम केस गळण्यावरती होतो.
असं म्हटलं जातं की थायरॉइड जर झाला तर संभोग क्रिया जरा थोडीशी निष्क्रिय होते, काय सांग?
ऑब्व्हियसली आता तर मुळातच अशी गंमत आहे की बऱ्याचशा लोकांना इंटरेस्ट कमी झालेला असतो, थायरॉइडमुळे थकवा जास्त येतो आणि थकवा असेल आणि उत्साहच नसेल तर शारीरिक संबंध.
प्रेग्नन्सीमध्ये जर थायरॉइड झाला तर मुलांवर काय परिणाम होतो?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती प्रेग्नन्सी कॅरी होण्यास प्रॉब्लेम येतो आणि जरी कॅरी झाली तरी सुद्धा त्या बाळामध्ये
आता समजा एखाद्या स्त्रीला जर थायरॉइड झाला आणि समाजात ती गोष्ट कळली तर नातेसंबंधावर आणि तिच्या एकंदर जीवनावर काय परिणाम होतो?
आपल्याकडचा समाज तुम्हाला माहिती आहे, खरं तर ते नाही व्हायला पाहिजे, पण तो होतो, ओढाताण वाढते. पण दुसरी पण गोष्ट बघितली पाहिजे, त्या बाईच्या स्वतःच्याच, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं की तिच्या स्वतःच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो आणि त्याचा परिणाम समाजावरती जास्त वाईट होतो.
आता थायरॉइडचा जो आजार आहे त्याच्यावर आयुष्यभर उपचार चालू असतात का?
गरज अशी नाही आहे की मी थायरॉइडचा पेशंट बरा केला पाहिजे, होऊ दे ना, कोणाच्या काय काठीनं होईना, पण साप मेला पाहिजे, आजार बरा होणं गरजेचं आहे, पण असं होत नाही.
बरोबर.